सार्वजनिक गुजराती हायस्कूल येथे शाळा व्यवस्थापन समिती तालुकास्तरीय कार्यशाळा संपन्न. सविस्तर वृत्त. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था नंदुरबार नवापूर तालुकास्तरीय शाळा व्यवस्थापन समिती कार्यशाळा दिनांक वीस ते एकवीस मार्च रोजी सार्वजनिक गुजराती हायस्कूल नवापूर येथे शाळा व्यवस्थापन समिती कार्यशाळेचे उद्घाटन तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी आर बी चौरे साहेब, श्री किशोर रायते शिक्षण विस्तार अधिकारी, श्री विक्रम मावची सर विषय तज्ज्ञ, सर्व केंद्र प्रमुख, तज्ज्ञ सुलभक व मुख्याध्यापक कार्यशाळेला उपस्थित होते. श्री आर बी चौरे साहेब यांनी शाळा व्यवस्थापन समितीची पुनर्गठन, रचना, कार्य व जबाबदाऱ्या यांचे उदाहरणे देऊन सखोल मार्गदर्शन केले. श्री किशोर रायते शिक्षण विस्तार अधिकारी यांनी शाळा व्यवस्थापन समिती भूमिका, लोकसहभाग, असाक्षर परीक्षा व रुटीन चाचणी याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. श्री धरमदास गावित सर यांनी प्रशिक्षणाच्या पहिल्याच दिवशी शाळा व्यवस्थापन समिती रचना, कर्तव्य, जबाबदारी तसेच गुणवत्तापूर्ण शिक्षण व निपुण भारत अभियान, दुसऱ्या दिवशी माझ्या शाळेचे सामाजिक अंकेक्षण या विषयावर सविस्तर व सखोल मार्गदर्शन केले. श्री यशवंत वसावे सर यांनी पहिल्या दिवशी शाळा व्यवस्थापन व विकास समिती रचना व दुसऱ्या दिवशी शाळा विकास आराखडा व पायाभूत सुविधा याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. श्री विनोद सुडे सर यांनी पहिल्या दिवशी आपत्ती व्यवस्थापन, दुसऱ्या दिवशी बालकांचे हक्क व सुरक्षितता याविषयी मार्गदर्शन केले. श्री दिलीप गावित सर, जिल्हा परिषद शाळा बोरवण यांनी शाळा व्यवस्थापन समिती, आर्थिक व्यवहार, इतिवृत्त लेखन याबाबत सखोल व सविस्तर मार्गदर्शन केले. प्रशिक्षणाच्या पहिल्या दिवसाची सुरुवात सौ सरला पाटील मॅडम, जिल्हा परिषद शाळा करंजी खुर्द यांच्या सुंदर अशा परिपाठाने सुरुवात करण्यात आली. दुसऱ्या दिवशी सुलभक श्री धरमदास गावित सर यांनी हार्मोनियमवर सुंदर असा परिपाठ सादर केला. प्रास्ताविक दिलीप गावित सर यांनी केले. सौ जया नेरे मॅडम, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा लक्कडकोट यांनी मनोगत व्यक्त केले. प्रशिक्षणाच्या शेवटी श्री शरद गावित सर यांनी आभार मानले. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.